नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पाचोरा भडगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय किशोरआप्पा पाटील यांनी स्मिताताई वाघ यांचा प्रचार इमाने इतबारे केला नाही म्हणून मतदानाचा टक्का कमी झाला, असा आरोप भारतीय जनता पक्षातर्फे करण्यात येत आहे. मात्र आमदार किशोरआप्पा पाटील यांनी महायुतीचा धर्म पाळलाय, परंतु काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनीच गद्दारी केली व नाहकच आमदारांची बदनामी करण्यासाठी खोटे आरोप करत असल्याचे मत कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रकाश तांबे यांनी व्यक्त केलंय.
आज दिनांक 19 रोजी शिवसेनेचा वर्धापन दिवस असल्यामुळे मला आज काही माझ्या पद्धतीने खुलासे करायचे आहे. माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यावर जे आरोप होत आहे ते एक एक नंबर बिनबुडाचे आरोप होत आहे. ज्यांनी आरोप केले त्यांनी हे सिद्ध करावे की आप्पांनी स्मिताताई वाघ यांचं लोकसभेला काम केलेले नाही. आप्पांनी सुरुवातीपासूनच जोरदार प्रचाराला सुरुवात केली आणि सगळ्या कार्यकर्त्यांना, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पुशअप करून व ताईंचं काम करायचं सांगितलं. आमचा पिंपळगाव शिंदाळ गट सुद्धा मोठ्या प्रमाणात प्लस आहे. खोट्या वल्गना करून आप्पांना हे लोक बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. आप्पांच्या गावाच्या नाव सांगता की अंतुर्लेले आप्पा मायनस झालेले, हे त्यांचंच कारस्थान असून यापुढे आम्ही एक गोष्ट खपवून घेतली जाणार नाही, अशी मी नम्रपणे सांगतो.